आटपाडी तहसील कार्यालय म्हणजे सरकारचा कायदा नाही तर इथल्या कर्मचाऱ्यांचा कायदा चालतो. म्हणजे तहसील कार्यालय कायद्याचं मंदिर नव्हे तर कर्मचाऱ्यांची मनमानी घर म्हणावं लागल. नागरिकांना खोटे नियम सांगून अडवणूक आणि कार्यालयीन वेळेत कर्मचारी गायब. गोमेवाडीच्या ताज्या प्रकरणानं तहसील कार्यालयाचा कारभार चांगला संशयाच्या भोवऱ्यात अडकला आहे. पाच सप्टेंबर रोजी गोमेवाडीतील किरकोळ वादाचा गुन्हा आटपाडी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. आठ सप्टेंबरला आरोपींना तहसीलदारांसमोर हजर करण्यात आलं. जामीनदार नसल्यामुळे वैयक्तिक बंधपत्रावर त्यांना सोडण्यात आलं. पुढील बारा सप्टेंबर तारीख देण्यात आली. बारा सप्टेंबरला आरोपी जामीनदारासह तहसील कार्यालयात आले, पण तहसीलदार हजर नव्हत्या. कागदपत्र महिला कर्मचारी वनिता वाघमोडे यांच्याकडे जमा करण्यात आली. मात्र त्यांनी अजब अट घातली. शासकीय कर्मचारी आरोपी असल्यास त्याला जामीनही शासकीय कर्मचारीच द्यावा. याबाबत नियम कुठं आहे, कुठल्या जी आरमध्ये आहे विचारलं तर संबंधित कर्मचारी जेवायला जातो असा बहाणा करून कार्यालयातून निघून गेल्या. नागरिकांनी दोन तीन तास वाट पाहिली. शेवटी फोनवरून संपर्क साधला असता कर्मचाऱ्यांचा बहाणा, मी दवाखान्यात आहे.
आज बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मी आपणासमोर तहसील कार्यालयासमोर उभा आहे. तहसीलदार यांचा भोंगळ कारभार, अतिशय भोंगळ कारभार सुरू झालेला आहे. हे मॅडम आल्यापासून आटपाडी तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. कारण का तर पाच तारखेला गोमेवाडीच्या काही कार्यकर्त्यावर गुन्हा नोंद झाला. गुन्हा नोंद झाला म्हणजे किरकोळ गुन्हा होता. ते गुन्हा नोंद झाल्यानंतर संबंधित मॅडम समोर आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी कार्यकर्ते भेटले, ते आरोपी भेटले आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं आमच्याकडे जामीन नाही. त्यावेळी त्यांनी पर्सनल बॉन्डवर त्यांना सोडलं आणि बारा तारखेला तुम्ही जामीन घेऊन या म्हणले. त्यानंतर बारा तारखेला ते कार्यकर्ते आरोपी ह्या ठिकाणी जामीन घेऊन आले असता संबंधित त्या तहसीलदारच्या विभागातील वाघमोडे मॅडम यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, जामीन करून करून घे घेणार. आणि त्यानंतर त्यामध्ये असं सांगितलं, सर्व्हिसवाल्याला नोकरदाराला नोकरदारच जामीन पाहिजे, नाहीतर आम्ही जामीन घेणार नाही. अशा तिन्ही लोकांचं त्यांनी जामीन घेतलं नाही. त्यानंतर आम्ही वाघमोडे मॅडमला पण भेटलो, त्यांनी पण उडाउडी उत्तर दिली, त्यांनी जामीन करून घेतले नाहीत व सर्व्हिसवाल्याला सर्व्हिसदारच जामीन पाहिजे अशा त्यांनी उद्धटबाजी त्यांना सर्वांना वागणूक दिली. त्यानंतर संबंधित अधिकारी नायब तहसीलदार आम्ही पोकळे साहेबांना पण भेटलो, त्यांनी तशाच पद्धतीने सांगितलं मॅडम नाहीत, पुढली तारीख देतो, पुढल्या तारखेला या. अरे बाबांनो, पण आज तुम्ही ह्या लोकांना बोलले, जामीनदाराला बोलले आणि तुम्ही जे म्हणताय सर्व्हिस व्हायला सर्व्हिसदारच जामीन पाहिजे, असा शासनाचा जार आहे का, असं संविधानामध्ये लिहिलं आहे का, ह्याचा त्यांनी खुलासा करावा. नाहीतर हे आटपाडी तालुक्यामध्ये तहसीलदारनं वेगळ्या पद्धतीनं हा व्यवहार चालू केला आहे. इथं पूर्णपणे सगळा गोंधळ आहे. आज जर बघितलं तर ह्या वाघमोडे मॅडम गेली तास दीड तास झालं जेवाय म्हणून गेले ते आणि काय नाहीत. आज ऑफिसमध्ये जर गेलं तर बऱ्याच टेबलला अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत. म्हणजे तहसीलदार कार्यालयामध्ये पूर्णपणे भोंगळ कारभार आहे, कुणाची दखल घेतली नाही घेतली जात नाही. फक्त तहसीलदार काय आमच्या काय कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा काय नेते मंडळी म्हणा, तहसीलदाराबाबतीत काय व्हिडिओमध्ये मोबाईल शूटिंगमध्ये काय यूट्यूबला प्रसिद्ध केल्या बातम्या केल्या की तहसीलदार मॅडम हा वाळू ठेकेदाराच्या पार्टनरशिप करतात का त्यांच्याबरोबर त्यांना सहकार्य करतात, असाही मुद्दा आला. तर माझंही असं मत झालं आहे की तहसीलदार मॅडम निश्चित ह्या गुन्हेगारालाच पाठीशी घालतात, चांगलं काम करीत नाही असं माझं स्पष्ट मत झालं आहे. जर त्यांनी असा न्याय जर दावला जार नोक नोकरदाराला नोकरदाराला जामीन जर असं जार नाही दावला तर शा तहसीलदार मॅडमचा, बंडगर मॅडमचा निश्चय नोंदवून त्यांच्यासमोर फार मोठ्या भव्य स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.
सदर महिला कर्मचाऱ्याच्या या वर्तनाबाबत आम्ही फोनवरून तहसीलदार शीतल बंडगर यांच्याशी संपर्क साधून सदर कर्मचाऱ्याच्या विरोधात शिस्तभंग कारवाई करावी अशी मागणी केली असता तहसीलदार यांनी माहिती घेऊन कारवाई करू अशी हलकी फुलकी प्रतिक्रिया दिली आहे. तहसीलदार शीतल बंडगर जेव्हापासून रुजू झाले आहेत तेव्हापासून त्यांचा कार्यकाल हा विवादित राहिला आहे. कार्यालयीन वेळेत अधिकारी कर्मचारी अनुपस्थित राहणे, नागरिकांना खोटे नियम सांगून अडवणूक करणे या सर्व गोंधळामुळे तहसीलदार व कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे.
मी संदीप रघुनाथ सावंत, माजी उपसरपंच पळसखेल. आज जे तहसील मॅडम, तहसीलदार मॅडम आहे त्या बंडगर मॅडम, त्यांचा अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि भोंगळ कारभार चालू आहे. जर या भोंगळ कारभाराचा त्यांची सुधारणा नाही झाली किंवा त्यांच्यावर जर कारवाई त्यांनी जर व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी हाताळल्या नाहीत तर वरिष्ठांनी, प्रांतसाहेब आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, अन्यथा आम्हाला प्रांतसाहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल.